कागल तालुक्याचा सन्मान आणि स्वाभिमान जपूया, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे आवाहन. कागल विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात. संजय मंडलिक यांना खासदार करून कागल तालुक्यातील सन्मान आणि स्वाभिमान जपूया, असे आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. यांना मोठ्या मतांनी विजयाच्या रूपाने लोकनेते कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक यांना वंदन करूया, असेही ते म्हणाले. भाषणात पालकमंत्री मुश्रीफ म्हणाले, कागल, गडहिंग्लज व उत्तूर विधानसभा मतदारसंघाचे मतदान हे संजय मंडलिक यांना विजयाप्रत नेणारे ठरेल. गुरुवार दिनांक 4 पासून सर्व जिल्हा परिषद मतदारसंघ व त्यानंतर कागल, मुरगुड व गडहिंग्लज ही शहरे असे प्रचार सभेचे नियोजन करू. पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, मंडलिक आणि मुश्रीफ हे दोन्ही नावे वेगवेगळी होऊ शकत नाहीत. आम्ही अनेक वर्ष एकत्र काढली आहे. दुर्दैवाने काही मतभेद झालेही, परंतु मनातील आत्मीयता आणि जिव्हाळा कधीच कमी झाला नाही. संजय मंडलिक यांचे सभास्थळी आगमन होताच फटाक्याच्या कडकडाटासह कार्यकर्त्यांनी त्यांना उचलून खांद्यावर घेतले.
सांगितलं, आम्ही गडहिंग्लज शहरापुरतं जर बोलायचं झालं
विजयाच्या जयघोषातच खांद्यावरूनच त्यांना स्टेजवर आणून ठेवले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शेरोशायरी म्हणत
तर भाजप
सगळी मंडळी एवढी बलवान ताकदवान मंडळी आज आपल्या सोबत आहे.
आपले मनोगत व्यक्त केले.
त्याचबरोबर इकडे
की ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला, कारण मंडलिक आणि मुश्रीफ ही दोन नावं वेगळीच होऊ शकत नाहीत. कारण अनेक वर्षापासून आपण सर्वजण एकत्र होतो. काही काळ दुर्दैवानं वेगळं व्हावं लागलं, परंतु मनामध्ये असलेली आत्मीयता, असलेलं प्रेम, जिव्हाळा यामध्ये कधी अंतर आलं नाही. निवडणुका झाल्या, संघर्ष झाले, एकमेकाची उणीदुनी काढली गेली, परंतु ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की पांडव किती होते? 6 होते. पांडव 5 नव्हते. कर्ण सुद्धा कुंतीचा सूर्यपुत्र होता आणि हे 5 पांडव होते. आणि किती वेळा कर्णानं जरी संघर्ष केला आणि त्याला शेवटी श्रीकृष्णानं कुंतीला पाठवलं अर्घ देताना सांगितलं, तू सुद्धा पांडवपुत्र आहेस, तू माझा पुत्र आहेस. आणि नंतर महाभारतामध्ये जे घडलं ते आपण पाहिलेलं आहे.
आणि तशीच परिस्थिती आज आपल्या या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कागल तालुक्याचं मतदान, विधानसभा मतदारसंघातलं मतदान हे या लोकसभेच्या निवडणुकीतलं हे विजयाप्रत नेणारं मतदान असणार आहे, याची जाणीव तुम्हाला आणि मला असली पाहिजे. आणि यासाठी आपण सर्वांनी चिकाटीने प्रयत्न करणं, कसोशीनं प्रयत्न करणं आणि यासाठी रात्री दिवस, आता तुम्हाला काय वाक्यामध्ये पाठ झाले तुम्हाला, रात्रीचा दिवस हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी, हे मंडलिक साहेबांचं वाक्य आहे, माझं नाही. ते मी नंतर सातत्याने सांगत आलो आणि आपल्यालाही करावं लागेल. आता आपल्याला लोकांच्या समोर जाताना आपली भूमिका आपल्याला सांगावी लागेल, कारण भूमिका बदलल्यानंतर पहिली निवडणूक येते आणि त्याचा उल्लेख ज्यावेळा आपण भूमिका राजकीय बदलली आणि त्यावेळा आपण गैबी चौकामध्ये सभा घेतली, त्यावेळा आपण त्याचा उल्लेख केलेला होता की नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये जे आपल्याला वाटत होतं ते किती पद्धतीनं हा देश पुढे गेला याचं सुद्धा या निमित्ताने सीमावलोकन करण्याची आवश्यकता आहे. आम्ही काँग्रेसबरोबर होतो, काँग्रेसची राजवट 30-40 वर्ष आपण बघितलेली होती, त्याबद्दल आपण टीका करणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं गरिबांचा, ज्या पद्धतीने युवकांचा, ज्या पद्धतीनं महिलांचा, ज्या पद्धतीनं उद्योगाचा, ज्या पद्धतीने शेतकऱ्याचा सन्मान करण्याचं धोरण हे नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलं. आणि आज मी सगळीच कामं सांगून आपला वेळ घेणार नाही, तर ज्यावेळा मेळाव्याच्या निमित्ताने मी आपल्या सर्व मतदारसंघामध्ये येईन त्यावेळा मी सविस्तरपणानं नरेंद्र मोदी साहेबांचं काम आपल्यावर ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हणून या सर्वच घटकांना न्याय देणारं काम त्यांनी 10 वर्षात केलं. देश एक अत्युच्च शिखरावर पाठवण्याचं काम त्यांनी केलं. G20च्या या 20 देशांच्या राष्ट्राध्यक्षांच्या निमित्ताने जे मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये जे मेळावे झाले त्या निमित्ताने झालेलं दर्शन असेल. आणि आज आपली 5वी अर्थसत्ता म्हणून आणि येणाऱ्या काळामध्ये तिसरी अर्थसत्ता म्हणून 2027 ते 29 पर्यंत आपण जी झेप घेणार आहोत, जपान आणि जर्मनी या देशांना मागे टाकणार आहोत, ही सुद्धा भूमिका आपल्या समोर सर्वांची आहे. करण्याची आवश्यकता नाही. ज्याचा उल्लेख काल परवाशी आपल्या राष्ट्रवादी शहर जिल्हा कोल्हापूरची बैठक झाली त्यावेळा प्राध्यापक संजय मंडलिक यांनी मांडलेलं होतं.
कारण छत्रपतींना आम्ही सगळ्यांनी आदरस्थानी मानलेला आहे. त्यांना मी विनंती केली होती, कृपया आपण या वयामध्ये ही निवडणूक न लढवलेली बरी होईल, कारण तुम्ही आमच्या आदराचे स्थानात निवडणुकीची यंत्रणा पुढे प्रचाराचा पातळी कशी घसरत जाणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही. आणि मगाशीच माझ्या भयामाने मला एक व्हिडिओ दाखवत होते की संजय दादावर टीका करणारी एक मगाशी क्लिप की ते भेटत नाही त्याबद्दल त्यांनी काढलेली आहे. असा जर प्रचार व्हायला लागला आणि मग या बाजूने काहीतरी टीका व्हायला लागली तर ते आदराचं स्थान कुठं जाईल? वास्तविक वेळीच ही रोखण्याची आवश्यकता आहे असं मला या निमित्ताने वाटतंय. मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकांना विनंती करतो, कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही. ही विचारांची लढाई आहे. एका बाजूला नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांना निवडून द्या, या देशाच्या या राज्याच्या विकासासाठी शिवसेनेच्या उमेदवार संजय मंडलिकांना त्यांच्या धनुष्यबाणाच्या समोर बटन दाबून निवडून द्या असं आव्हान करण्यासाठी आम्ही आलेलो असताना आपली मतं पटवून द्या. वरच्या पातळीवर तुम्हाला काय भाषण आणि टीका करायची असेल तर करा, परंतु व्यक्तिगत जर टीका जर झाली तर विनाकारण शेवटी हे प्रचारक अनेक प्रकारचे अनेक घरातले असतात, आपल्याला मानणारे लोक असतात आणि त्यांच्या भावना दुखावल्या की ही पातळी घसरणार नाही याची वेळीच दक्षता या मंडळींनी घ्यावी, एवढी विनंती मी प्रेमाची त्यांना करतो. बंधू भगिनींनो, आता आपल्याला निवडणुकीसाठी किती दिवस राहिलेले आहेत? आज तारीख आहे 31, म्हणजे आपल्याला 7 म्हणजे हे महिना आणि ते 7 37 दिवस आता शिल्लक राहिलेले होते. तुम्हाला आठवत असेल, मी तुम्हाला म्हणालो होतो विधानसभेच्यासाठी 7 महिने शिल्लक आहेत, तुम्ही 7 महिने मला द्या, मैं तुमको असं म्हटलं होतं, आठवतं का नाही? आता हे 7 महिन्यातले हे 37 दिवस आहेत आणि म्हणून या 37 दिवसामध्ये आपण सर्वांनी कष्ट करण्याची आवश्यकता आहे. एप्रिलला कापशी जिल्हा परिषद मतदारसंघाचा मेळावा होईल, 5 तारखेचा चिखली जिल्हा परिषद मतदारसंघ होईल मेळावा, 6 तारखेला उत्तूर विभागाचा, 7 तारखेला कडगाव कोलगे, 8 तारखेला बिद्री बोरवडे, 9 तारखेला सिद्धनल्ली आणि 10 तारखेला कसबा सांगाव आणि मग गडहिंग्लज, मुरगुड आणि कागल हे 3 शहरं राहत आहेत. ते फॉर्म भरल्यानंतर तिथं आपल्याला सभा घ्यायची आहे. म्हणून आता आमच्याबरोबर संजय दादांचा एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष ज्याला धनुष्यबाण चिन्ह मिळालेलं आहे, आमचा अजित पवार गटाचा राष्ट्रवादी ज्यांना घड्याळ चिन्ह मिळालेलं आहे, आणि तिसरं जे आहे ते समरजित घाटगेंचा भारतीय जनता पक्ष. आता निवडणुकीपर्यंत लोकसभेच्या कसलंही उणं काढायचं नाही, कुणालाही नावं ठेवायची नाही, कसलंही भाषणामध्ये कुणावर टीका करायची नाही. आपण संजय मंडलिकांच्याकडे बघून आपण सगळे मतभेद दूर ठेवून आपण या निवडणुकीत कुणाला हातात हात घालून काम करायचं करा, आमचं ऑब्जेक्शन नाही. कुणाला वेगळं करायचं असेल तर करा, गावागावात तुमचं जमत नसेल तर तुमचा वेगळा बूथ मांडा, त्याची व्यवस्था खासदार करतील. खासदारांची काळजी करू नका, एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते. तर आपल्याला शेवटी एकत्रितपणानं संजय मंडलिकांना जास्तीत जास्त मतदान द्यायचं असेल, हा कागल तालुक्याच्या स्वाभिमान, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि कागलचा स्वाभिमान आणि अभिमान तुम्ही कधीही विसरू नका, एवढी विनंती या मी निमित्ताने करणार आहे. आणि या निवडणुकीत कागल हा आघाडीवर राहील. किती आमची गटगट असतील, किती आमची भांडणं असतील, तर या निवडणुकीत आपण करत राहू. परंतु या निवडणुकीत संजय मंडलिकांना प्रचंड मताने निवडून देणं एकच आपण सगळ्यांनी स्वप्न घ्यायचं आहे. मी काल बोलताना बोललो, आपलं लक्ष कुठं पाहिजे? एकदा अर्जुन स्वयंवराला गेले, माहिती आहे तुम्हाला, कर्ण बी गेला, दुर्योधन बी गेला, आणि जे माशाचा डोळा बाण करताना अनेक पडली धारा करती, परंतु अर्जुनानं कसा फोडला? फक्त माशाच्या आरपार डोळ्यातनं बाण गेला. तसं लक्ष फक्त आपलं पाहिजे, इकडं तिकडं काही बघायचं नाही. आपलं लक्ष 7 तारखेला धनुष्यबाणाचं बटन हे प्रचंड कसं होईल आणि कसं होईल हे आपण काम करायचं आहे. हे खऱ्या अर्थानं आज कैलासवासी खासदार सदाशिव मंडलिकांना आपण नमन करण्याचा दिवस आहे. आज मला आताच कळालं की कैलासवासी विजयमाला मंडलिक वहिनींचा आज स्मृतिदिन आहे आणि आज स्मृतिदिन आहे आणि आमचा मेळावा आजच्या दिवशी आहे. त्यांना खऱ्या अर्थानं वंदन करण्याचा दिवस आहे आणि म्हणून आपण सर्व करूया एवढी विनंती मी करतो. खुल जाएंगे सभी रास्ते, तू रुकावटे से लड़ तो सही, सब होगा हासिल, तू जिद पर से अड़ तो सही. आणि जिद्द आणि विश्वास जर ठेवला तर आपण अनेक वेळाला निवडणूक जिंकू शकतो. फितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नसते, त्यासाठी खांदाही निष्ठावंत लागतो आणि शिकारी जातीवंत असावा लागतो. त्याप्रमाणे आपण सगळे जातीवंत होऊया आणि ही शिकार टप्प्यात आणून आपण ही निवडणूक जिंकूया. आपण कोणा आमचं कोण सावध नाही, आम्हाला नरेंद्र मोदीला आज पंतप्रधान करायचं तिसऱ्यांदा. आमचा कोणी शत्रू नाही, आमची कसली लढाई नाही, आमचा कसलाही संघर्ष नाही, कुणाबरोबरही नाही. आम्हाला फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हीच आमचं आज सगळ्यात मोठा अजेंडा आहे. आपण हा अजेंडा घेऊन जाऊया आणि आपण ज्यांना ज्यांना मी सांगितलं त्यांनी हा मेळावा झाला की भैया मानेच्या घरात यावं अशी मी विनंती करतो. कारण रेस्ट हाऊसवर आता आचारसंहिता असल्यामुळे जाता येत नाही.